Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की काव्या आणि पार्थ घरी निघालेले असतात. मध्यरात्र झालेली असते आणि पाऊसही सुरू होतो. इतक्यात एक व्यक्ती तिथे येतो आणि त्यांना सांगतो, गाडी पुढे घेऊन जाता येणार नाही, कारण मध्ये झाड पडून ट्रॅफिक जाम झालेले आहे. ॲटलिस्ट पाच तास तरी तुम्हाला इथून हलता येणार नाही. हे ऐकल्याबरोबर काव्या म्हणते, अरे बापरे, हे माझ्याच बाबतीत होय व्हायचं होतं सकाळपासून. त्यावरती पार्थ म्हणतो, पेशन्स ठेवा, होईल काहीतरी. काव्या म्हणते, हो पेशन्स कसं ठेवणार, एकतर मला वॉशरूमला जायचं आहे, सकाळपासून तीन तास झाले मी उभे आहे, त्यानंतर आता अजून पाच तास कसं मी कंट्रोल करणार आहे. पार्थ म्हणतो, हो कंट्रोल करा काव्या. काव्या म्हणते, कसं कंट्रोल करणार आहे तुम्हाला समजत नाही आहे का? तुमच्या मुलांसारखं नसतं आम्हा मुलींचं, माझ्या ठिकाणी येऊन बघा काय होतंय ते, तुम्ही मुलं कुठेही जातात. आता पार्थ म्हणतो, ठीक आहे, यावरून माझ्याशी भांडणार आहात का, आपण बघूयात बाहेर उतरून कुठे व्यवस्था आहे का वॉशरूमला जाण्याची.